गंगाखेडसह जिल्ह्यातील आठ महसूल मंडळात अतिवृष्टी, नदी नाल्यांना पूर, तुरळक ठिकाणी वाहतूक ठप्प, जनजीवन विस्कळीत. बातमी आहे गंगाखेड येथून. परभणी जिल्ह्यात मागील दोन ते तीन दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे गंगाखेड व पालम तालुक्यातील आठ महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आहे. या पावसामुळे नदी नाल्यांना प्रचंड पूर आला असून गंगाखेड शहराला पाणीपुरवठा करणारा मासोळी धरण शंभर टक्के भरला असून यातून कोणत्याही क्षणी गोदावरी नदीपात्रामध्ये पाणी सोडण्यात येणार असल्याची माहिती शाखा अधिकारी मासोळी मध्यम प्रकल्प सिंचन शाखा गंगाखेड यांनी दिली आहे. काही ठिकाणी पर्यायी पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. जनजीवन पूर्णतः विस्कळीत झाले आहे. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून संततधार कोसळणाऱ्या पावसामुळे संपूर्ण जिल्हा अक्षरशः पाण्यात न्हावून निघाला आहे. सर्वच नऊ तालुक्यांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली असून लघु व मध्यम प्रकल्पातून मोठ्या प्रमाणावरती पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामुळे अनेक ठिकाणी पुलांवरून पाणी वाहत असून नागरिकांची गैरसोय होत आहे. सखल भाग जलमय झाल्याने गावोगावी पुराचा धोका निर्माण झाला आहे. उपविभागीय कार्यालयाने दिलेल्या अहवालानुसार दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी खालील महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. महातपुरी तालुका गंगाखेड सत्याहत्तर मिलीमीटर, राणी सावरगाव तालुका गंगाखेड चौऱ्याऐंशी पूर्णांक आठ मिलीमीटर, पिंपळदरी तालुका गंगाखेड शहाऐंशी पूर्णांक पाच मिलीमीटर, कावलगाव तालुका पूर्णा एकोणसत्तर पूर्णांक पाच मिलीमीटर, पालम सत्तर मिलीमीटर, चाटोरी तालुका पालम चौऱ्याऐंशी पूर्णांक आठ मिलीमीटर, बनवस तालुका पालम चौऱ्याऐंशी पूर्णांक आठ मिलीमीटर, पेठशिवणी तालुका पालम त्र्याऐंशी पूर्णांक तीन मिलीमीटर. आजपर्यंत जिल्ह्यातील एकूण पावसाची नोंद पाचशे त्रेपन्न पूर्णांक सात मिलीमीटर इतकी झाली असून तो सरासरीच्या पंच्याण्णव पूर्णांक नऊ टक्के एवढा आहे. दरम्यान मुसळधार पावसामुळे वाहतूक विस्कळीत झाली असून जिल्हा प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. पूरग्रस्त भागात मदत कार्य सुरू करण्यात आले असून आपत्कालीन पथकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. KAYDA LIVE बातमीसाठी गंगाखेड प्रतिनिधी बाळासाहेब जंगले, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.